अटक करून दाखवा, भावनिक लाट काय असते तुम्हाला कळेल. फडणवीस साहेब, सगळ्यात मोठी जीवनात तुमची ही चूक असणार आहे, एवढी भावनिक लाट येणार तुमच्या आयुष्यात कधीच एवढा सुपडा साप राजकीय झाला नसेल एवढा होणार आहे. ही आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक असणार आहे तुमची. तुम्ही फक्त करून बघाल, मी त्याचीच वाट बघतो.
बरं, तुमचा संवाद एकनाथ शिंदेबरोबर होत होता, त्यांनी काय शब्द दिलाय आणि फडणवीसांनी काय केलंय? तुम्ही सातत्यानं फडणवीसांवर टीका करताय, मात्र एकनाथ शिंदेंनी बरोबर तुमची चर्चा झाली होती, आरक्षणाचा जे विषय त्यांनी तुमच्याबरोबर चर्चा करून फायनल झाला होता, मग नेमकं घोडं अडलं कुठं?
फडणवीस साहेबांबद्दल मी आत्तापर्यंत एकही शब्द बोललेलो नाही. त्यांनी ज्या दिवशी ट्रॅप रचला, आम्ही मुंबईला मोर्चा घेऊन चाललो होतो तेव्हापासून त्यांनी ते लोकं फोडणं, लोकं नेणं, त्यांच्याकडून खोटं नाटं बोलून घेणं, वधून घेणं किंवा त्यांच्यावर दबाव आणणं, हे लोकं घुसवणं, बदनाम करणं, हे जे सुरू केलं, खोटे गुन्हे दाखल. आम्हाला मान्य न्यायालयाने तारीख किती दिली? तेरा. एका दिवसात ती तेवीस कसं काय झाली? खाजगी माणसानं याचिका केली, त्याच्यात ते ॲडव्होकेट जनरल तुमच्या सरकारचे कसं काय उभं राहिले? सरकारला हे कोणता अधिकार आहे? तुम्ही स्वतः आज आमच्या विरोधात जायचं तर मान्य न्यायालयाला तुम्ही अर्ज केला ना, उपोषण थांबवावं यांचं किंवा उपचार करायला पाठवावं, तुम्ही करू शकत होतात. ही याचिका तुम्ही करू शकत होता, दुसऱ्याच्या याचिकेत तुम्हाला हस्तक्षेप करायची काय गरज? आणि तुम्ही एका रात्री ती तारीख अलीकडे घेतली कसं? पण मान्य न्यायालयाने आम्हाला न्याय दिला त्यावेळेस, त्यांनी सांगितलं तुम्ही आंदोलन चालवलेलं थांबवू शकत नाही, तो त्यांचा अधिकार आहे.
दादा तुम्हाला दादा दादा तुम्हाला शरद पवारचा माणूस आहे असं बोललं जातंय. आता सध्या तुम्ही फक्त देवेंद्र फडणवीसला टार्गेट करताय आणि शरद पवार विरुद्ध तुम्ही बोलत नाही किंवा त्यांच्या काही बोलण्यावर तुम्ही गप्पा बसताय असं बोललं जातंय. त्या संदर्भात काय सांगाल?
ते आरक्षणाच्या विरोधात बोलले का उद्या सकाळीच वाजवितो. जो बोलन मराठा आरक्षणाचा आणि मराठा समाज त्याला सोडत नाही मी. आणि फडणवीस साहेब फडणवीस साहेब म्हणले, फड फड फडणवीस साहेब म्हणले म्हणून मी बोलणार नाही, त्यांच्यावर सुद्धा नाही, फडणवीस साहेबांवर सुद्धा नाही बोलणार. चूक केली की बोलणार. फडणवीस साहेबाचे एक स्टेटमेंट सांगतो तुम्हाला मी. फडणवीस साहेब म्हणतात ना माझ्या मागे आहेत. फडणवीस साहेबांनी टी व्ही नाईनला एक बातमी दिली, मुलाखत, त्याच्यात ते म्हणतायत पवार साहेब आंतरवालीला गेले होते, त्यांच्या उभ्या आयुष्यात इतकं घाण त्यांना कुणीच बोललं नसेल, ते एका रस्त्याने जाणार होते, दुसऱ्या रस्त्याने पळून जावं लागलं. मग मला सांगा, इतक्या घाण बोलल्याच्या नंतर आम्ही तो माणूस आमच्या पाठीशी राहू शकतो?
देवेंद्र फडणवीस
याच्या अगोदर ती लोकही म्हणले देवेंद्र फडणवीस आमच्या मागे आहे, काही लोक म्हणले शिंदे साहेब आहे, काही जण म्हणले प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, काही जण म्हणले बच्चू कडू आहेत. यांना कोणी सापडत नाही. माझ्या मागं फक्त मराठा समाज आहे आणि मी कोणाचं ऐकत नसतो, तुम्हाला स्पष्ट सांगतो.
आता तुम्ही बोलताना सांगितलं की देवेंद्र फड- देवेंद्र फडणवीस तुमचा पोलीस बंदोबस्त काढून
अहो आठ दिवस झालेत, मला पोलीस बंदोबस्ताची गरज नाही आहे, परंतु आठ दिवसापूर्वी वेगळं वातावरण होतं, अचानक बदललं कसं? गिरीश महाजन विदर्भात, त्यांचे कार्यकर्ते महिलाच्या आडून हॉस्पिटलला कसं काय येतात? काय कारण याचं? आमच्या महिला ताबडतोब आल्या, ही काय पद्धत? म्हणजे तुम्हाला कार्यकर्त्याच्या हाता हातून हल्ला घडवून आणायचा म्हणून तुम्ही पोलिसाला लांब ठेवले. पोलिसाला काय दोष देताय? त्यांना जसे आदेश आहेत तसं करता येते. ते कुठं थांबतात आता? आम्ही इथं चाललो दोन किलोमीटर पुढं किंवा लांब दोन किलोमीटर माग मागं एखाद्या लिंबा झाडाखाली किंवा एखाद्या हॉटेलजवळ असं थांबणार. फक्त गेले म्हणून सांगायचं. काय झालं, हल्ला झाला, मग पोलीसच नव्हते तिथं किंवा होते म्हणजे नाही का एखाद्याच्या लग्नात पाहुणा रुसवतो तसं मंडपाच्या ह्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात. देवेंद्र फडणवीस ही चाल असावी राज्य चालवताना. मला गरज नाही, मी सत्तर ऐंशी पोरं माझे बोलून घेतले, ते काय माझी टीम सज्ज आहे, माझं संरक्षण करायला माझी जात खंबीर आहे, गरज नाही मला. पण यांची नियत ही चांगली नाही मराठ्यांविषयी.
आता बोलताना तुम्ही म्हणला देवेंद्र फडणवीसांचा मराठा, नेमकं काय आपल्याला म्हणायचंय?
शेवटी आता काय, पक्षाला मोठं मानायचं म्हणल्याच्या नंतर मराठा आमदारांच्या मराठा आमदार जो आहे, मंत्री जो आहे, त्याचे जवळचे लोक येतात का नाही येत हे लक्ष ठेव हे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण त्यांच्या लेकराला आरक्षण लागणार आहे, ते नसलेले येणार, त्यांना काय बोलायची गरज नाही, त्यांना बोलायची गरज नाही. पण उद्या त्यांचं भविष्यसुद्धा त्याच परिसरातल्या त्या सर्कलमधल्या त्या मतदारसंघातल्या लोकांच्या हातात आहे. म्हणून आम्हाला गरजेचं आहे बघणं. मराठ्यांचा प्रश्न इथं असताना तुम्ही नेत्याकडून वाढायला लागलात, जातीच्या आंदोलनात तुम्ही सहभागी होताय की नाही हे बघणं गरजेचं आहे.